मी राज्याचे दौरे दरवर्षी करते त्याप्रमाणे राज्यामध्ये संघटना आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे ह्याचा आढावा घेण्यासाठी वर्षातून एकदा मी सगळ्याच जिल्ह्यांमधून गेले अनेक वर्ष ही गोष्ट करते त्यामुळे त्याचाच एक भाग आहे एकतर भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवारसाहेबांचं कौतुक करत असतात त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर आणि आमचं भाग्य की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवारसाहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात हे आमचं भाग्य आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत आणि राजेंद्र शिंगणे जो जे काही स्टेटमेंट केलं आहे ते कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते कारण शेवटी ते एक, एक खूप संवेदनशील नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते कारण का त्याच्यात शेतकरी असतील सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांना काही अडचण होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहेत नारायणगाव येथे अजित पवारांना काळे झेंडे महाराष्ट्र जिल्हा परिषद अध्यक्षांनी दाखवले आहेत आणि अजित पवारांना महायुतीत घेऊन अशी देखील मागणी केली काय सांगा तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे काही असं की नितेश राणेंनी रामगिरी महाराजांची पाठपाठण केली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की महाराज त्यांनी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यात मार्ग रस्त्या काय असं त्यांनी म्हटलं नितेश राणे कसं होतं मी वाचलेलं नाही मी ऐकलेलं आहे त्याच्यामुळे सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी काही सगळी प्रोसेस आहे ती सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काल मंत्री अनिल पाटलांनी असं म्हटलंय की सुप्रियाता यांनी देखील त्यांचं अडीच लाखाचा अर्थ उत्पन्न दाखवावं आम्ही त्यांना दर महिन्यात लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे सध्या बँकांमध्ये खूप गर्दी आहे आणि हा गोंधळ जो होतो हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता त्यामुळे हे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवणार टाइम मॅगझिन नुसार भाजपाला एकशे पाच जागा राष्ट्रवादीला कुठला मॅगझिन टाइम्स टाइम्स मॅगझिन्स कालचा त्याच्यामध्ये एकशे पाच जागा भाजपाच्या आहेत त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या सव्वीस ते एकतीस जागा आहेत काँग्रेस आहे सत्तेचाळीस ते चाळीस आता आणि राष्ट्रवादीला कमी आहेत दा आपल्या यांना शरदचंद्र पवार गटाला तर आपण याच्याकडे कसे बघतात त्रिशंकू सरकार येण्याची चिन्ह मला खरंच यातलं एक तर मी सर्वे पाहिलेला नाही सर्वेचा साईज किती आम्हाला किती दिलेत तुम्हाला काहीतरी मागच्या सर्वे मध्ये माझं काय झालं माहिती होतं ना <laughs> ह्याच ह्यांनीच माझी सीट गेलेली दाखवली आहे ह्याच सर्वेने आणि मी दीड लाखाने जिंकले बरोबर निर्लज्जपणाचा कळस अशा पद्धतीचा शब्द आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांबद्दल वापरलेला आहे कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये त्या घटनाबाई मुख्यमंत्री वाईट म्हटलेलं आहे की निर्लज्जपणाचा कळस असलेले मुख्यमंत्री नाही खर तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घर फोडा पक्ष फोडा ज्या पद्धतीने ह्या सगळ्यांनी हे सगळा प्रक्रिया हे सरकार स्थापनेसाठी केली कोर्टात केसेस चालू आहे आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन एकतीस खासदार कुठल्याही सर्व्हेमध्ये आम्हाला एकतीस खासदार कोणीच दिले नव्हते आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून काढूनये उरबाडून घेतलं आणि आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून घर फोडा पक्ष फोडा हेच या सरकारने केलेलं आहे आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे त्यामुळे एकीकडे गोंजारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच आहेत ना त्याच्यामुळे सरकार फारस आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून सत्तेत येतात यांच्याबद्दल काय बोलायचं कुठली नैतिकता अदृश्य शक्ती नेमकी अदृश्य शक्ती तुम्ही तुम्ही करा तुम्ही खूप मोठे जर्नलिस्ट सगळे अदृश्य शक्ती या देशात कोणा कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती आणि त्यांना असं वाटतं की अदृश्य शक्ती देश चालवतो पण अदृश्य शक्ती देश चालू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे कारण हा देश संविधानाने चालतो अदृश्य शक्तीच्या मनमाने चालू देणार नाही मुद्दा सध्या मुद्दा गाजतोय केंद्र सरकार ते बिल आणण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे त्याच माहितीतले अजित पवार असं असं म्हणतोय की जर हे बिल लोकांना मांडलं तर आम्ही त्यांच्या सोबत म्हणजे विरोधांचं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं कधी गेले धुळ्यामध्ये असताना ते बोललेले मेळाव्यामध्ये कधी होता मिळावा तारीख म्हणजे जेव्हा कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंटमध्ये नाही त्यानंतर आम्ही जेपीसी ची जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी मिळून पार्लमेंटमध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली आणि भारतीय जनता पक्ष आधी ते मोदी सरकार होतं आता एन डी ए सरकार नी, ही ही आहे या एनडीए सरकारनी त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे हीही सांगितलेली आहे आणि आमची भूमिका स्पष्टच आहे कुणाच्याही जमीन कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या विषयाचा अभ्यास न करता त्यातल्या लोकांना विचार न करता त्यांचं सांगणं न ऐकता डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं त्याचा पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू तुम्ही प्रेमानी सन्मानानी संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू स्वागत करू पण संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करणार नाही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की पंधराशे तीन हजार रुपये आम्ही देऊ सरकारला ताकद द्या असं म्हटलं मुख्यमंत्र्यांनी कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले आणि बघा ते आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू असं आम्ही कधीच म्हणत नाही ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार द्या करून आम्हाला मतदान करा म्हणजे सातत्याने पोटातलं ओठात येतच राहतं ना की प्रत्येक जण सरकारमधलं आज फक्त परत यायचीच भाषा करतं मताचीच भाषा करतं आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाहीये तुम्ही विचार करा लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का, का आणि पंधराशे रुपयाला महिन्याला मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला आहे आता नाही मी अनेक महिने करते महाराष्ट्राची मायबाप जनता ठरवेल ना अदृश्य शक्तीने किती ताकद लावली तरी ह्या महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि प्रामाणिक ही आहे बहिणांच्या बहिणींच्या हितासाठी कोणी आणलं तर माझ्याशी गाठ आहे असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं आहे बरोबर आहे त्यांनी सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे त्यांच्या घरातले दोन आहेत ना ते जे आम्हाला रोज धमक्या देतात पहिलं त्यां त्यांच्याशी बोला आणि मग आम बाकीच्यांना सांगा आता वक्तव्य थोडी झाली आणि ती तुमच्याबद्दलची लोकसभेच्या दरम्यान त्यांची जी, जी आक्रमकता होती बोलण्यात ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी कुठेतरी कमी होताना दिसत आहे मी काही त्यांची वक्तव्य ना ऐकले आहेत ना वाचले आहेत त्याच्यामुळे मला याची माहिती नाही ठीक आहे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार ताई रक्षाबंधन आहे उद्या दादा राखी येतील आपण बांधाल का किंवा आपण जर नाही माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंडाण्याचा माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे जो एक महिन्यापूर्वी ठरला होता आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे तर अर्थातच आधी लग्न कोंडाण्याचं चा हेच आपले संस्कार आहेत फडणवीसांनी असं म्हटलंय की सावत्र फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि पुरुषांचे फोटो लावण्यात आलेले आहेत हो माहिती इन्क्वायरी झाली पाहिजे हे सरकार करत आहे काय अशा जर घटना झाल्या असतील हे सरकारची चूक आहे माझी जी, देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा तुम्ही बोलताय हे सगळं पण हे तुमच्याच आहे तुमचं पोर्टल आहे तुम्ही सरकारमध्ये आहात तुम्ही गृहमंत्री आहात अशा जर फसवाफसवी गृहमंत्रीच कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं गृह मला तर केंद्र सरकारला पत्र लिहावं लागेल की महाराष्ट्राचेच गृहमंत्री म्हणतायत की हे गफला झालाय आणि तेच जर कन्फर्म करत असतील

सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल कसं आहे रडीचा डायव्ह डाव आहे असं काय तुम्ही आता भरून बघा आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का तो पहिल्याच लेवलला रिजेक्ट होईल अगदीच बाळबोध हे आरोपच पोरकट आहे Okay. गुलाबी जॅकेट साठी जो पैसा येतो तो कुठून येतो असं दानवि यांनी आरोप <laughs> गुलाबी जॅकेट आणि गुलाबी कॅम्पेन चाललंय आधी दादांचा त्या संदर्भातला पैसा येतो कुठून असा अंजली दानवी मला माहिती नाही तुम्ही अंजली दमानिया म्हणजे ज्यांनी जन, आरोप केला आणि ज्यांच्यावर केला